प्रश्न असणार, हे कार्यक्रम सुचला कसा असा अनोखा? तर त्यावेळेस बहात्तरच्या काळी दुष्काळ पडला होता. त्यावेळेस माणसाचेच खाण्याचे हाल होते, तर मुख्य जनावरांची काय परिस्थिती असेल ह्या वेदना त्यांना जाणवल्या आणि ह्या ह्या उद्देशातून त्यांना हा उपक्रम चालू केला. तर या परंपरेला जवळपास ऐंशी वर्ष झालेत आणि आज तगायत ही परंपरा व्यवस्थितरित्या अशीच चालू आहे. आणि या परंपरेत आम्ही पूर्वी कपडा वगैरे भेट वस्त्रदान राहायचं, गुराख्याला कपडे वगैरे वाटप राहायचे. ज्या त्या काळानुसार थोडा बदल झाला, पण ही जी ज्वारी सोडण्याची प्रथा ही अजून आहे चालू. आणि कीर्तन सोहळा आणि महाप्रसाद गावात पूर्ण गा चुलबंद आवतन असतं, दोन चार हजार लोकांचं जेवण असतं, दरवर्षीप्रमाणे असं चालू आहे.
या कार्यक्रमाची तयारी तुम्ही क किती दिवसापासून अगोदर करता?
ह्या कार्यक्रमात तर आम्ही एक आमच्या अंतर्गत पंधरा दिवसापासून असते, पत्रिका वाटणं येते, पूर्ण असतं, मुली सगळ्या येतात, आमच्या आत्या पूर्ण पाहुणे जमा होते. एक मोठा उत्सव आम्ही असं पूर्ण आनंदानं साजरा करतो आणि या निमित्ताने आम्ही पूर्ण कुटुंबीय एका जागी येतो. हा सोहळा म्हणजे आम्हाला सगळ्या सणापेक्षा सगळ्यात मोठा सोहळा वाटतो.
आतापर्यंत हा कार्यक्रम पूर्वजांनी साजरा केला, यानंतर तरुण तुमची नवीन पिढी हा कार्यक्रम असाच कंटिन्यू चालू ठेवील का?
हा कार्यक्रम आज तगायत आमची चौथी पिढी चालू आहे, आमच्या पंजोबान सुरू केलं आहे आणि हा कार्यक्रम पुढेही असाच चालू राहील ही पांडुरंगाच्या प्रार्थना आणि त्याचे आशीर्वाद आहेत. आणि यापुढे आमचे कुटुंबही ह्याच संस्कारातून शुद्ध बीजापोटे फळे रसाळ गोमटी म्हणतात, त्याचा प्रत्यय येऊन जाईल आणि पुढेही कुटुंब चालू राहील ही मी आवर्जून तुम्हाला सांगतो.
कोणकोणते कार्यक्रम या निमित्तानं ठरलेले असतात?
या निमित्ताने गाव जेवण असतं, गाव पंगत असते, कीर्तन सोहळे असतात, दो- संध्याकाळी एक कीर्तन असतं, सकाळी एक कीर्तन असतं. अं, म- काही गोरगरिबांना पहिले कपडे द्यायचो, आता कपड्याची गरज भासत नाही, त्यामुळे कपडा थोडा बंद झाला. पाहुणे राहून आहेर वगैरे, अं, मुली बाळी आल्या त्यांना सु- साडी चोळी सगळं व्यवस्थित मान सन्मान करून सगळा आनंदात कार्यक्रम पार पडतो.
जे कार्यक्रम आपण करतात तर आपल्या स्वतःना करतात का गाव गावातून जमा वर्गणी करून असे कार्यक्रम करतात?
नाही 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 हा आमचा कोल्हे कुटुंबियाचा फॅमिली कार्यक्रम आहे आणि हा आमचा वैयक्तिक कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचा आम्हाला गावातून पण खूप प्रतिसाद असतो, पण अ, पूर्ण कार्यक्रम आम्ही नियोजितबद्ध करतो गावात.
आता तुम्ही पूर्ण महाराष्ट्रात पाहत असाल की वेगवेगळे लोक ट्रस्ट वगैरे करून तर त्या माध्यमातून पैसे घेऊन कार्यक्रम करतात. तर असाही कुठलाही प्रकार न करता स्वतःच्या खर्चातून, स्वतःच्या कष्टाच्या पैशातून जे शेतीतून उत्पन्न मिळेल त्यातून खर्चून हा आपण उपक्रम साजरा केला जातो आणि हा उपक्रम भविष्यातही पुढे नेला जाईल. कुठल्याही प्रकारचं गव्हर्नमेंट किंवा एखादी एन जी ओ, मोठी कंपनी, सी एस आर fund याच्यातून कुठलाही पैसा उभा केला जात नाही. हा जो पैसा आहे तो स्वतःच्या खर्चातून दिला जातो आणि चौथ्या पिढी फुल ना फुलाची पाकळी प्रत्येकजण टाकून हा उपक्रम पुढे नेला जातो. आता.
कार्यक्रम सुरू आहे. ह्याच्यात आम्हाला खूप आनंद वाटतोय, सगळ्याला उल्हास येतोय. आम्ही याचा म्हणजे खर्चाची याची किंमत करीत नाही, म्हणजे सगळ्या उल्हासानच करते. हे आम्ही परंपरी असं सोडणार आहे, त्याच्यावर घेणार पण नाही तीस एकर जमीन. हे आमच्या सासूबाई मरताना सांगून गेल्या की जनावराला सोडा तुम्ही, मग आम्ही सोडणार आहे.
वा वा.
तर दरवर्षी एकाचा असतंय तर त्याच्यात दोन अडीच लाख रुपये खर्च करून सप्ताह करते, करणारच आहे.
टोटल
मी सौ सुरेखा ज्ञानेश्वर चव्हाण. अ, मुद्दाम यावर्षी अ, एवढं एक वर्षापूर्वी मला निमंत्रण होतं या कार्यक्रमाचं आणि खूप ऐकून होते अ, कोल्हे परिवाराचं, म्हणजे आमच्या वहिनी आहेत अ, परभणीमध्ये कातनेश्वर येथे हां, तर अ, त्यांनी मला एक वर्षापूर्वी आमंत्रण दिलं की ताई तुम्ही आवर्जून या की आमचा हा प्र- काय असतो, अ, म्हणजे प्रथा आमची जी परंपरा आम्ही राबवतो तो ती पाहण्यासाठी मुद्दाम या.
डॉक्टर,
आणि त्यांनी एवढं सांगितलं होतं की तुमच्या मैत्रिणी कुणी असतील त्यांनाही घेऊन या. आणि माझी एवढी इच्छा होती, कारण आमचे सासरे अ, वारकरी संप्रदायातील, त्यामुळे त्यांना काय अ, आमच्याकडे असे जेवण वगैरे हे सगळ्या गोष्टी आपण करतो, पंक्ती एवढं उठवतो, पण हा उपक्रम आहे जो अ, परंपरा जी आताही त्यांची सत्याहत्तर वर्षापूर्वीची जे त्यांचे नातूपंतू चालवतायत, पिढ्या ह्या चार पिढ्या झाल्यात, तर तो मला पाहण्याची फार इच्छुकता होती.
कसं वाटलं मग कार्यक्रम आपल्याला आल्यावर?
तर नाही, कार्यक्रम तर मन नवल झालं सगळ्या गोष्टींचं.
नवलच वाटलं असेल ना?
आणि एवढं आत्ताच्या काळात आज तुम्ही एक गुंठ्यामध्ये जरी तुम्ही काही काढलं अं, पीक, तर इच्छा होत नाही लोकांची की काहीतरी आपण दान करावं किंवा काही.
राईट, बेशक, हां बरोबर.
पण हा म्हणजे वीस एकरमध्ये तुम्ही म्हणजे मी मनामध्ये काहीही अं, न ठेवता, म्हणजे अं, उत्पन्नाची अपेक्षा किंवा क- कोणत्याच गोष्टीची अपेक्षा न करता निस्वार्थपणे जे उपक्रम करता तुम्ही, तो मला खूप आवडलेला आहे.
उत्पन्नाची अपेक्षा न ठेवता.
आणि झालं पुढे, इथून पुढेही तर मी आवर्जून हा पाहण्यासाठी, थोडंसं लेट झालं मला यायला इथे, की तेवढं मिस केलं मी. तर हे स- ह्या सगळ्यांचं मला जे पाहण्याचा जो योग लागला तो आमच्या वहिनी संगीता वहिनी यांच्यामुळे, त्यांनाही thank you.
काय सांगणार आजच्या ह्या कार्यक्रमाच्या बाबतीत?
आजचा हा कार्यक्रम अ, खूप चांगला आहे. सगळे पाहुणे आलेत, खूप आनंद व्हायला हा कार्यक्रम बघण्यासाठी. अ, खूप म्हणजे सगळेच आलेले आहेत आणि आता कीर्तन असतं अकरा वाजता आणि नंतर पूर्ण जेवण असतं. गावातील लोक सगळे पाहुणे जेवण करतात आनंदाने, सगळं बघण्यासाठी येतात पुन्हा सगळे पाहुणे हे इथं.
किती वर्षापासून ही परंपरा चालू आहे?
अ, आज सात बहात्तरपासून सुरू केलेलं आहे, दुष्काळ पडला तेव्हापासून. आज सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाले या कार्यक्रमाला आणि पुढं पण सुरूच ठेवणार आहोत हा हा कार्यक्रम आम्ही.
या कार्यक्रमानिमित्त कसा आनंद वाटतो आपल्याला?
अ, खूप असा वेगळा वेगळा कार्यक्रम आहे हा. म्हणजे दिवाळीपेक्षा हे बाकीचे सण आपण साजरे करतो, पण हा कार्यक्रम कुठेही नाही. परभणी जिल्ह्यात कासापुरी गाव आहे आमचं आणि ह्याच ठिकाणी हा कार्यक्रम होतो.
किती एकर शेतीमध्ये आपले हे जनावर सोडतात?
पंचवीस एकर शेती आहे आणि तेवढ्यामध्ये आम्ही जनावर सोडतो सगळे. पूर्ण ज्वारी खायला खाण्यासाठी त्यांना आनंद वाटतो. ते उरण्याचा आम्ही काही हे करत नाही, जनावरांसाठीच असतं हे सगळं. पुन्हा गाववाल्याला जेवण देतो, तर अन्नदान हे असतं सगळं.
गाववाल्याला जेवण वगैरे काय?
महाराज लोक कीर्तन यांना कपडे हे करतो, सगळं सगळंच करतो जास्त. म्हणजे ही परंपरा सुरूच ठेवणार आहोत आम्ही पुढं पण.
ही परंपरा चालूच राहील का पुढं?
आणि आज सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाले या परंपरेला, पुढं पण आम्ही सुरूच ठेवणार आहोत हा कार्यक्रम.
कार्यक्रम जे आयोजित करण्यात आलेलं आहे पाथरी तालुक्यातील कासापूर येथे जे जनावरांसाठी वीस एकरच्या शेतीमध्ये जनावरं सोडलेली जातात, आपण इथं आलेले आहे, याच्या बाबतीत आपण काय सांगणार, काय परिचय आपला?
माझा परिचय असा आहे की मी कोल्हे परिवारांची कन्या आहे आणि मी जेव्हा लहान होते मी माझ्या आईसोबत इथे हा कार्यक्रम पाहायला यायची. आता माझी मुलगी सुद्धा इथे हा कार्यक्रम पाहायला आली. म्हणजे हा कार्यक्रम खूप जुना आहे, सत्याहत्तर वर्षांपासून हा कार्यक्रम चालू आहे, माझ्या पंजोबांपासून हा कार्यक्रम चालू आहे. आणि हे कार्यक्रम चालू ठेवतायत, कारण की ह्या कुटुंबातले सगळे लोक एका पेजवर आहेत, म्हणजे सगळ्यांचे विचार एकत्र आहेत, म्हणून हा कार्यक्रम आज पण चालू आहे. सत्याहत्तर वर्ष म्हणजे खूप वर्ष झाले. आपण एका कुटुंबात राहतो तर आपले मतभेद होतात, पण हा कार्यक्रम चालू ठेवण्यासाठी कुटुंबातली एकी असणं खूप महत्त्वाचं आहे. ह्या कुटुंबाची एकी आहे म्हणून हा कार्यक्रम आज चालू आहे. सत्याहत्तर वर्षांपासून हा कार्यक्रम चालू आहे. प्लस ह्याच्यामध्ये हा कार्यक्रम सुरू करायचं कारण असं होतं की तेव्हा दुष्काळ पडला होता आणि त्या दुष्काळामध्ये जनावरं, मुके जनावरं मरत होते. तर माझ्या पंजोबांनी ठरवलं की मुक्या जनावरांना मारायचं नाही. हा कुटुंब पूर्ण आहे, तो मांसाहार करत नाही, हा शाकाहारी कुटुंब आहे, माळकरी समाज आहे आणि आपल्या समाजामध्ये असे लोक आहेत म्हणून जनावरांवर प्रेम करणारे जे लोक आहेत त्याच्यामुळे कुठे ना कुठे ते जनावरांसाठी विचार करणारी ही फॅमिली आहे. जनावरांना मारत नाहीत किंवा गायींना कापत नाहीत, त्याच्या विरोधात हे लोक उभा राहतात. तर जनावरांसाठी किंवा गायींसाठी प्रेम करणारी ही फॅमिली आहे आणि हा कार्यक्रम खूप मोठा होतो. खूप लांबून लांबून लोक या कार्यक्रमासाठी येतात. प्लस ह्या कार्यक्रमामध्ये असं नाही की फक्त वीस एकर मध्ये जनावर सोडले आणि झालं, असं नाही. जेवढे पण लोक पंचकृषीतले येतात त्या लोकांना जेवण असतं, जेवण पण प्रॉपर असतं, जसं लग्नामध्ये आपण जेवण बनवतो सेम तसं जेवण असतं. प्लस दीपावलीमध्ये इतका उत्साह नसतो, दीपावलीमध्ये सगळ्या कन्या येत नाही घरी, सगळ्यांना आपल्या आपल्या घरी मुलं वगैरे असतात. तर ह्या कार्यक्रमामध्ये त्यांचे नातरुंड, सुना, आम्ही सगळे अवेलेबल असतात. म्हणजे आमच्या नवऱ्यांपासून आमचे सगळे लोक, जावई लोक इथं अवेलेबल असतात.
म्हणजे दिवाळीपेक्षाही जास्त
मोठा कार्यक्रम
दिवाळीपेक्षाही हां
मान आपण या कार्यक्रमाला देतात.
कार्यक्रमाला देतो दिवाळीपेक्षा
दिवाळीपेक्षाही जास्त मान या कार्यक्रमाला आमच्या कासापुरीमध्ये आहे.
सगळ्यात मोठा कार्यक्रम
आमचं कोल्हे कुटुंब आहे, ह्या उत्साह खूप हौशेनं आणि खूप छान असा साजरा करतात.
उत्साहानं साजरा.
अं, पंजोबापासून सुरू करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला आपण इतकं मान देत आहे. खूप अभिमानास्पद गोष्ट आहे, कौतुकाची गोष्ट आहे. काय सांगणार आहे माध्यमातून जे लोक आपल्या चॅनलवर बघतात त्यांना संदेश वगैरे?
संस्कृती जपणं हे आपलं काम आहे.
जनावरांविषयी असणार प्रेम,
आपण कितीही शिकलो, कितीही मोठे झालो, परदेशात जरी गेलो तर आपण आपल्या संस्कृतीला धरून चाललं पाहिजे. आपण आपली संस्कृती, जे आपले संस्कार आहेत ते आपण आपल्या फॅमिलीनं जे आपल्याला संस्कार दिलेत किंवा ज्या गोष्टी आपल्याला दिल्यात त्या आपण कंटिन्यू केल्या पाहिजे.
संस्कार असतात.
तसं ह्या पिढीमध्ये आता ह्या तीन पिढ्याहून ही चौथी पिढी आहे, तर हे मुलं पूर्ण सगळं कंटिन्यू करत आहे, तर ही खूप मोठी गोष्ट आहे. आज प्रॉपर्टीसाठी लोक भांडणं करतात, आज एवढी मोठी प्रॉपर्टी आपण मुक्या जनावरांसाठी सोडतो, ही खूप मोठी गोष्ट आहे. खूप मोठी म्हणजे आज आपण हे कशाचाही निस्वार्थ प्रेम आहे, हे निस्वार्थ.
आपण आहोत पाथरी तालुक्यातील कासापुरी या ठिकाणी.
ओ माग.
कासापुरी येथे आजच्या दिवशी अनोखा असं गोपूजन या ठिकाणी कोल्हे कुटुंबियाकडून साजरं केलं जात आहे. सत्याहत्तर वर्षापासून संतरामजी धोंडीबा कोल्हे पाटील यांनी दुष्काळाच्या वेळेस जनावरांना चारा कमी पडू नये म्हणून आपल्या तब्बल वीस एकर ज्वारीमध्ये मुकी जनावरे सोडून त्यावेळेस चाऱ्याचा प्रश्न हा मोकळा केला होता. आजही त्यांची पिढी, समोरची पिढी आजही तो उत्सव तेवढ्याच उत्साहाने साजरा करत आहेत आणि त्यानिमित्ताने गावामध्ये मोठ्या प्रमाणात कीर्तनाचा कार्यक्रम ठेवून गाव जेवण देखील दिले जाते. असा हा अनोखा उपक्रम कोल्हे कुटुंबियाचा व्याख्यानाजोगा आहे. कॅमेरा पर्सन सचिनसह video journalist video journalist Pandurang Kolhe, P N news Marathi, Kasapuri, Parbhani.